ज्ञानच का पाहिजे आपल्याला? दादा काय तुम्हाला काय त्याच्यातलं काय बरीच महाराजांच्या दिवस पाठवून यायचा का चहा प्यायला मिळतोय, भजी खायला मिळतात म्हणून? नाही नाही, पाठीमाने फिरावं महाराज. बायका पोरांच्या पाठीमाने फिरण्यापेक्षा कोणाच्या तरी बाकीच्या पाठीमाने फिरण्या, संतांच्या पाठीमाने फिरावं, पण बोध घ्यावा ना. महाराज आणि नरतवडकर श्यामांना कायमचे त्यांच्या पाठीमागे, कायमचे टाळकरी, शिवाजी अण्णांचे चुलते, बरोबर आहे. चालेल, कीर्तन झालं आणि निघाले दोघे विषय कलेवरनं. शामराव शामराव आज कीर्तन कसं काय चांगलं झालं म्हणजे, अतिशय सुंदर झालं. सुंदर म्हणजे काय तेच नाव सांग. सुंदर झालं सुंदर झालं म्हणजे नेमकं काय झालं नाव सांग. नाही झालं ते सुंदरच झालं. अरे सुंदर नाव म्हणजे काय झालं नाव सांग, मी काय बोललो नाव सांग. त्यातलं येऊ नको म्हणले माझ्या संकट. चार गाड्या तरी होतीला. शीत येऊन जर तुम्ही कळवून घेत नसाल, उपयोग काय नाव सांगा की महाराज. हा मग काय रेल्वेच्या रोज पंढरपूरला येता का नाही का नाही? मग आम्ही पंधरा वेळची वारी, महिन्याची वारी केली, मग काय झालं? हा गवळ्याच्या म्हणजे रोज चंद्रभागेत स्नान करतात. मग आम्ही म्हणजे करू नये असा त्याचा अर्थ नाही महाराज, पण त्याचा आपल्याला काय उपयोग होतो का, फायदा होतो का महाराज? कारण का इथं संतांनी फलाखंड विचार केलेला आहे महाराज, लक्षात ठेवा. आणि विचार नुसता केलेला नाही त्याने, अनुभव घेऊन सांगायला लागलेत महाराज. कारण का अज्ञान निवृत्त करणं एवढाच पुरुषार्थ आहे महाराज, त्याला परम पुरुषार्थ घातलं महाराज. ज्ञान प्राप्त नाही महाराज. जे नसलेल्या ज्ञान अज्ञानानं असलेल्याही नाही का, असलेलं असतं तर आणि परत आलं असतं, ही लक्षात ठेवायचं महाराज. <laughs>